शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या एका महत्त्वाच्या योजनेबद्दल समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृषी विभाग यांच्यामार्फत शेतीच्या विविध योजनांचा लाभ MahaDBT पोर्टलमार्फत थेट शेतकऱ्यांना दिला जात असतो. आता या MahaDBTच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. शेतीतील कामादरम्यान होणाऱ्या अपघातात मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास शेतकऱ्यांना मदत मिळावी म्हणून हा निर्णय घेतल्याचे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. यापूर्वी सुरक्षा सानुग्रह योजनेसाठी ऑफलाईन स्वीकारल्या जाणाऱ्या अर्जाची प्रक्रिया आता पूर्णपणे डिजिटल होणार आहे. सरकार एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीसपासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना राबवत असून शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये देण्यात येतात. तर एक डोळा किंवा एक अवयव कायमस्वरूपी निकामी झाल्यास एक लाख रुपयांची मदत शेतकरी किंवा त्यांच्या वारसदारांना मिळते. पूर्वी या योजनेसाठी शेतकरी व वारसदारांना तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे प्रस्ताव व कागदपत्रे सादर करावी लागत असत. परंतु यामुळे वेळ जाणे, त्रुटी, विलंब अशा वेगवेगळ्या कारणामुळे आता योजना अधिक सुलभ व्हावी याकरिता कृषी विभागाने ही योजना MahaDBT पोर्टलवरती आपण या योजनेचा लाभ MahaDBT पोर्टलवर आता घेता येणार आहे. तर आता अर्ज प्रक्रिया MahaDBT पोर्टलवर ऑनलाईन झाल्याने शेतकऱ्यांना कार्यालयाचे फेरफटके टळून त्रुटी त्वरित दूर करता येतील. सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकशे वीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर माहिती उपयुक्त वाटली असल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवापर्यंत नक्की पोहोचवा. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.